सर, धातूमुळे नैराश्यावर काही परिणाम होतो का?
अच्छा अच्छा, म्हणजे धातू जे आहे किंवा सिमेंट जे आहे त्यामुळं ज्या व्यक्तीमध्ये नैराश्य येणं किंवा जाणं यावर काही परिणाम होतो का विचार आहे तुम्हाला, बरोबर आहे? चालेल, नक्कीच सांगूया तुम्हाला. बघा, धातू किंवा सिमेंटचे फायदे हा इतका बेसिक विषय आहे, आपल्या सुखी जीवनाच्या मंत्राच्या पुस्तकात देखील नमूद केलेला आहे.
हो. हो.
आपल्या शरीराची ॲनाटॉमी, फिजिओलॉजी, बायोकेमिस्ट्री काय आहे ते आपल्याला माहीत पाहिजे.
हो.
सांगूया आपण. मित्रांनो, निसर्गाने तुम्हाला बनवताना प्रत्येक अवयव, प्रत्येक स्त्राव अतिशय विचार करून बनवलेला आहे. मी तर म्हणेल ना, म्हणजे या निसर्गा एवढा मोठा शिल्पकार कोणी नसेल. यामध्ये धातू म्हणा, वीर्य म्हणा, बऱ्याच आपल्याकडे सांगितलंच जात नाही हो. मुलं जेव्हा वयात येतात ना त्यावेळेला आपोआपच जेव्हा त्यांना स्वप्नदोष व्हायला लागतो त्यावेळेस ती मुलं घाबरतात की हे काय झालं माझ्यासोबत, असं व्हाईट कलरचं काय बाहेर येतं, ना आई ना वडील ना पालक किंवा कुठं तुमच्या शाळेमध्येही डिस्कशन याचं होत नाही. मग या धातूचा एवढा मोठा फायदा असेल का, काय असतं या धातूमध्ये? तुमच्या माहितीसाठी दोनशे प्रकारचे अतिशय उपयुक्त प्रोटीन्स या धातूमध्ये असतात. वेगवेगळ्या प्रकारचे ट्रेस एलिमेंट्स आहेत, हार्मोन्स आहेत, त्याचबरोबर त्या ठिकाणी अँटी डिप्रेसंट एजंट देखील असतात, मूड रेग्युलेटर असतात. जेव्हा आपल्या ओन आणि नोन पार्टनरसोबत तुमचा समागम होतो त्यावेळेला ते तुमच्या योनीमध्ये ॲब्सॉर्ब झाल्यानंतर त्या ठिकाणी ऑक्सिटोसिन आहे, डोपॅमिन आहे, सिरोटोनिन आहे, कॉर्टिसॉल आहे, अशा वेगवेगळ्या मात्रा त्यामध्ये चेंज होतात. त्यामध्ये बऱ्याचदा स्पर्मिडिनसारखे घटक असतात आणि जे तुमचं डिप्रेशन कमी करण्यामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये उपयुक्त असतात. अतिशय सुंदर प्रश्न आणि नक्कीच सर्व भगिनींना याची माहिती मिळाली असेल.